मंडळी, मी आहे आता लाडघर बीचमध्ये, तामसतीर्थ बीचला. तिथे आहे महाशिवरात्री निमित्त यशवंत मंडळाच्या बैलगाडी शर्यत. वार्षिक असतात, खूप मजा येते. अंतर भरपूर असतो, गाडीवाले पण भरपूर असतात. चला तर मग आपण बैलगाडी शर्यत बघायला जाऊया. चला बैलगाडी बघायला. गणेश कर्देकर, कशी काय तयारी? एकदम कसं वाटतंय आजकाल? हा,
व्यवस्थित आहे आता. बघूया, बैल पाळण्यावर आहे.
खाली खडप आहे का तिकडे, कातळ वगैरे?
काय नाही, काय नाही.
प्लेन आहे ना?
प्लेन आहे, प्लेन.
अच्छा, भाकर काय? नीतू पण आलेला आहे. नीतू, अभय शेठ, काय काय कुठपर्यंत तयारी आहे आज तुमची?
बैलांनी काम केलं.
बैलांनी काम केलं, मग तू हाकलणार नाही काय? हा, बैलांवर सोडणार आहे? भागेश शेठ, काय येईल काय नंबरात?
आता काय नशिबाने बैल पळाले तर काय माहिती आहे तुला.
तू हाकलणार नाही वाटतं?
नाही, मी आपण हकल ना.
हा हा.
काय आता नशीब बैल आहेत ना.
हा, हा, हा.
नशीब आपला दिल्यानंतर काय.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे. संकेत, तू बाबा, तू का नाराज बाबा? नाही ना, सावकाश आहे पाठी. अरे आमची कुठे आहे मग? काय नियम आहे?
झेंड्याच्या वर नाही.
सांग त्याला.
आता आम्ही गाडीवर बसतोय, मी आपली आहे. अरे गणेश कर्देकरची जोडी ही सुटली होती. ह्या गाड्या इकडे आहेत अजून. तेच चांगली आहे. बागेला चान्स आहे बागेला. अरे भागे हवं. मंडळी नमस्कार. महाशिवरात्री उत्सवानिमित्त यशवंत क्रीडा मंडळ आणि बैलगाडी संघटना दापोली तालुका यांच्या वतीने ही बैलगाडी शर्यतीत भाग घेणाऱ्या सर्व बैलगाडी धारकांचे व मालक चालक यांचे सर्वांचे आम्ही स्वागत करतो. तर ही बैलगाडी स्पर्धा अत्यंत उत्तमरित्या पार पडलेली आहे. तर त्याचा प्रथम क्रमांक आहे, तृतीय क्रमांक आलेला आहे या स्पर्धेमध्ये नवल नरवणकर कर्दे. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
नवल.
तर तृतीय क्रमांक आहे विजू तवसाळकर पाळंदे.
आणि प्रथम क्रमांक आहे सुबोध बोरकर पाळंदे. द्वितीय क्रमांक नवल नरवणकर करंदे. तर तृतीय क्रमांक रोख रक्कम 2001 त्याचे पुरस्कार करते आहेत हळदणकर बंधू यांच्याकडून. तर तृतीय क्रमांकात पुरस्कार करते आहेत कुमारी ऋषिका विपुल बागकर हिचकडून आकर्षक चषक देण्यात येईल.
ए तिला घे पप्पा.
तृतीय क्रमांक आहे बैलगाडी शर्यत 2025 नवल नरवणकर.
ए नाव पुढं कर.
देवेंद्र भाटकर देखील.
इकडेच हो थोडीशी, इकडेच हो थोडीशी. ऋषिका इकडे हो. हा हा. दे.
गाडीवाल्याला.
3 नंबर वाला.
एक नंबर जॉकी.
रोक रे रोक.
तृतीय क्रमांक गाडीवर जॉकी होते संकेत देवकर आंजरले, कृपया यांना सन्मानित करण्यात येत आहे. आपल्या गावचे प्रभाकरांना शेवडे यांना सन्मानित करतील. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. धन्यवाद. द्वितीय क्रमांक विजू तवसाळकर पाळंदे यांना बक्षीस आहे रोख रक्कम 3001. पुरस्कार करते आहेत हळदणकर बंधू यांच्याकडून. तर द्वितीय क्रमांकात चषक आहे कुमार विहान विपुल बागकर यांच्याकडून चषक देण्यात येईल. विजू तवसाळकर या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आलेला.
आजोबा बाजूला व्हा.
जरा जरा इकडं.
जोरदार टाळ्या. आणि या गाडीवर जॉकी होते विश्वजित तवसाळकर यांना यशवंत मंडळातर्फे सन्मानित करण्यात येईल. त्यांना सन्मानित करतील किरण बागकर.
हा सर दादा.
टाळ्या कमी पडतात.
तत्पूर्वी बैलगाडी शर्यत ही आपल्या दापोली तालुका बैलगाडी संघटना यांच्या माध्यमातून आणि यशवंत क्रीडा मंडळाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे झालेली आहे.
क्रीडा मंडळ.
तर या बैलगाडी शर्यतीला जे पंच लागतात ते प्रफुल्ल शेवडे चालदुरे आणि वैभव कर्देकर लाडघर यांनी कृपया यांनी काम पाहिलं. तर या संघटनेचे अध्यक्ष ऋषाल सुर्वे यांनी काम पाहिलं. तर त्यांचं पुष्प देऊन सन्मान करतील यशवंत मंडळाचे औशी ग्रामस्थ वरिष्ठ आमचे बंधू बागकर त्यांना सन्मानित करतील वैभव शेवडे. तसेच वैभव कर्देकर, तसेच मंडळाचे अध्यक्ष ऋषाल सुर्वे यांना सन्मानित करतील बंधू बागकर. तर बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष सन्मान्य विश्वास महाडिक आंजर्ले हे उपस्थित आहेत. तर त्यांचंही स्वागत करतील आपल्या यशवंत मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते बंधू बागकर. तर बैलगाडी संघटनेचे खजिनदार सेक्रेटरी नवल नरवणकर कृपया आपण यायचं आहे.
हाय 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 हाय.
नवल नरवणकर त्यांचा सन्मान करतील भरत नाना बागकर. तर या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं मानकरी आहे सुबोध बोरकर पाळंदे. प्रथम क्रमांक रोख रक्कम 5000 पुरस्कार करते हळदणकर बंधू यांच्याकडून. प्रथम क्रमांक चषक पुरस्कार करते श्री भरत यशवंत बागकर यांच्याकडून. यांना सन्मानित करतील यांना चषक देऊन भरत नाना बागकर आणि बंधू बागकर आणि संबंध व्यासपीठ
ये परसे, ये तू पण ये. ये तू पण ये. त्याला बोलव.
मंडळाचे सगळे कार्यकर्ते यांना सन्मानित करतील. एक नंबरचं बक्षीस जात आहे सुबोध बोरकर पाळंदे, जोरदार टाळ्या. आणि या बैलगाडीचा जॉकी होता बाळा राहटे आंजरले यांना मेडल देतील पूर्वे भाऊ.
सुरेश भाऊ त्यांना मेडल देऊन सन्मानित करतायत. जोरदार टाळ्या. या स्पर्धेला जेवढ्या जेवढ्या गाडीवाल्यांनी गाडी आणून आपली स्पर्धा चांगली केली आणि प्रेक्षकांचं मनोरंजन झालं आणि प्रेक्षक बघायला जेवढे आले त्यांचं आमच्या मंडळातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. आणि आपला हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सगळ्यांनी इथे आज आपल्या यशवंत मंडळाचे खरं तर तामस महिला मंडळाचे डान्स आहे.
सांस्कृतिक कार्यक्रम.
10 वाजता.